नमस्कार, मी वृषाली, वृषालीज होममेड हॅपीनेसमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत आंब्याचा शिरा कसा करायचा ते. त्यासाठी इथे मी केशर आंबा घेतला आहे, एक वाटी जाड रवा. अगदी बारीक लाडूसाठी जो रवा घेतो त्यापेक्षा थोडा जो जाड रवा असतो तोच रवा आपल्याला इथे घ्यायचा आहे, म्हणजे आपला शिरा छान मऊसूत दाणेदार होतो. साखर, तूप, आंब्याचा रस, केशर आंब्याचाच रस इथे मी घेतला आहे. सजावटीसाठी बेदाणे आणि काजू, पाच ते दहा काजू बदामाचे असे छोटे छोटे तुकडे मी करून घेतले तिथे. साखर इतकी कमी घेतली आहे कारण आंबा प्रचंड गोड आहे. सव्वा दोन वाटी इथे मी दूध घेतलं आहे. एक वाटी रवा आहे तर सव्वा दोन वाटी मी इथे दूध घेतलं आहे. ज्या वाटीने मी रवा, साखर, तूप आणि आंब्याचा रस मोजून घेतला आहे त्याच वाटीने मी सव्वा दोन वाटी मोजून दूध घेतलं आहे. तुम्ही दूध पाणी समप्रमाणात मोजून घेऊ शकता, नुसतं दूध घेऊ शकता किंवा नुसतं पाणी घेऊ शकता. काहीही घेतलं तरी हा शिरा अप्रतिम चवीचा होतो. इथे एक आंबा घेतला आहे. ह्या एका आंब्याच्या मी फोडी करून रवा भाजताना त्यामध्ये घालणार आहे. अप्रतिम चव येते. आता प-, सगळ्यात पहिले आपण हा आंबा असा चिरून घेऊ, त्याच्या फोडी करून घेते. आंब्याचा रस मी ह्याच पद्धतीने केला. सोपी वाटते मला ही पद्धत, पटकन होतो आंब्याचा रस. दोन आंब्यांचा एक वाटीभर माझा तो रस झाला आहे शिऱ्यासाठीचा जो मी केला आहे तो. आणि हे जे छोट्या छोट्या फोडी आहेत त्या मी रवा भाजताना त्यामध्ये घालणार आहे. एक सजावटीसाठी ठेवणार आहे, बाकीचा जो उरलेला आंबा आहे तो सगळा मी शिऱ्यात घालणार आहे. सुंदर कलरचा आंबा आहे, आंबा गोडच हवा ह्यासाठी शिरा करतानासाठी हे बघायचं आहे. मी कधी हापूस आंब्याचा करते तर कधी केशर आंब्याचा करते. कुठलाही घेतला तरी रंग तर अप्रतिम येतोच, पण स्वादही अप्रतिम लागतो. आता इथे कढईत मी ते मेल्टेड तूप घेतलं आहे, त्यात लगेचच रवा ॲड केला आहे. मी मोठा गॅस ठेवला आहे कारण की खूप जास्ती हवा येते त्यामुळे. असं अधूनमधून मला गॅसची फ्लेम मोठी ठेवावी लागते. जेव्हा हवा नसते तेव्हा मी तो गॅस बारीकच ठेवते. काजू बदामाचे तुकडेही लगेचच त्यातच मी भाजून घेते. खूप छान खमंग भाजले जातात रव्याबरोबर जेव्हा आपण काजू बदामाचे तुकडे भाजतो. आता हा जो रवा आहे तो भाजताना फक्त आपल्याला एवढी काळजी घ्यायची आहे की त्याचा रंग बदलायचा नाही आहे, म्हणजे बदललाच नाही गेला पाहिजे आणि तो भाजलाही गेला पाहिजे, म्हणून तो कमी मध्यम अशाच आचेवर आपल्याला भाजायचा आहे. दूध एकीकडे मी उकळून घेतलंय, उकळलेलंच दूध आपल्याला शिऱ्यामध्ये घालायचं आहे. थंड दूध आपण घालायचं नाही, नाहीतर ते फाटू शकतं. मस्त आता रवा तूप सोडायला लागलाय, म्हणजे आपला रवा खमंग भाजला गेलाय. तुपाचा आणि रव्याचा इतका छान दरवळ सुटलाय घरभर. जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईलच. नक्की हा शिरा करा तुम्ही, तुम्हाला खूप आवडेल. आता ह्या ज्या फोडी केल्या होत्या आपण आंब्याच्या, त्या ह्यामध्ये घालून तीन ते चार मिनिट त्या परतायच्या मस्त. त्याचा जो स्वाद आहे ना तो रव्यामध्ये उतरतो आणि अप्रतिम चव लागते जेव्हा आपण शिरा खातो तेव्हा. त्या अशा दाताखाली येतात फोडी, छान लागतात खाताना. किती छान फुललाय आपला शिरा, तुम्ही बघू शकता. मस्त मोकळे मोकळा दाणेदार झाला एकदम.
खूप छान होतो हा शिरा. दूध आपल्याला एकदम ओतायचं नाही आहे, थोडं थोडं ओतायचं आहे. उकळलेलंच दूध आपल्याला घालायचं आहे, थंड दूध अजिबात आपल्याला घालायचं नाही आहे ह्यामध्ये. ही एक महत्त्वाची टीप आहे. सगळं दूध जर आपण एकदम घातलं तर तो रवा असा उडून बाहेर येऊ शकतो, म्हणून कधीही एकदम दूध घालायचं नाही, असं थोडं थोडं घालूनच आपल्याला रवा परतत राहायचा आहे. खूप छान फुलतो रवा आणि हा जाड रवा आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता किती पटकन ते सगळं शोषलं जातंय दूध त्यामध्ये. हा एकच वाटी रवा आहे, त्याचा हा जो शिरा जो होणार आहे तो चार ते पाच जणांना आरामात पुरतो इतका शिरा होतो. आणि सव्वा दोन वाटी दूध हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे जाड रव्यासाठी. कमी जर तुम्ही दूध घेतलं तर तो असा हवा तसा होत नाही, जरा गार झाला की तो कोरडा कोरडा लागतो. पण जर सव्वा दोन वाटी हे प्रमाणात तुम्ही जर दूध घेतलं जाड रव्याला तर तो शिरा कधीही कोरडा होत नाही, तोंडात टाकला की विरघळतो, इतका छान मौसूद दाणेदार शिरा तयार होतो. आता सगळं दूध आपलं त्याच्यामध्ये आटलं गेलं आहे बऱ्यापैकी. आता लगेचच साखर आणि आंब्याचा रस त्यामध्ये घालायचा आपण. आहा हा हा, किती सुंदर केशरी कलर आलाय शिऱ्याला, खूप मस्त आणि सुगंध येतोय आंब्याचा आता त्यामध्ये ॲड केलंय तर. आता हे इतकं सैलसर वाटतंय ना, पण जेव्हा हे मुरतं सगळं जरा झाकून ठेवायचं आपण पाच ते दहा मिनिट, मस्त वाफ येऊ द्यायची आपल्या शिऱ्याला, मस्त मुरतं त्याच्यामध्ये तो आंब्याचा रस, दूध. इथे मी केशर आणि वेलची काहीही घातलेली नाही आहे, मला नुसता आंब्याचा स्वाद आवडतो त्यामुळे मी फक्त आंब्याचा रसच ह्यामध्ये घातला आणि थोडेसे ड्रायनट्स घातलेत, बाकी मी काहीही एक्स्ट्रा ह्यामध्ये ॲड केलेलं नाही आहे. तुम्हाला जर वेलची आणि केशर घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, पण मला नुसता आंब्याचा स्वाद आवडतो म्हणून मी नाही घातलेलं. किती छान आपला मौसूद शिरा झाला आहे. अजून पाच एक मिनिट आपण ह्याला थोडीशी वाफ येऊ देऊ. कडेने जेव्हा असं तूप सुटायला लागतं तेव्हा समजायचं की आपला शिरा एकदम परफेक्ट झाला आहे. मऊ जरी वाटत असला तरी थोडा थंड झाला की तो असा दाटसर होत जातो, त्यामुळे जरी सैलसर वाटला असेल तरी काही नाही. आता बघा पूर्ण तूप सोडलंय बाजूनी शिऱ्याने, परफेक्ट झालं. आणि चिमूटभर मीठ मी ह्यामध्ये टाकलंय. कुठल्याही गोड पदार्थात चिमूटभर मीठ टाकलं की त्याची चव अजून जास्ती वाढते, त्यामुळे मी थोडं तरी मीठ गोड पदार्थामध्ये टाकतेच. अजून दोन मिनिट वाफ येऊ दिली, आपला शिरा तयार आहे. आता आपण एका डिशमध्ये ह्याला काढून घेऊया, छानसं सजवूया. खूप जास्ती काही सजवणार नाही आहे, पण थोडंसं सजवणार आहे. इतका छान शिरा झाला आहे तर. वाटीला मी आधी थोडंसं तूप लावून घेतलं होतं, तसं आवश्यकता नाही आहे पण तरी लावलं होतं. आता हा थोडासा सारखा करून घेते एका सुरीने आणि जे बेदाणे आणि ते काजू घेतला होता त्यांनी मस्त सजवते मी आता ह्याला. खूप छान दाणेदार मौसूद असा शिरा तयार झाला आहे आपला, मस्त सुगंध येतोय.
कलर बघा तुम्ही किती सुंदर आलाय शिऱ्याला. सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट रेसिपी, तोपर्यंत बाय.